सांगतात, मनाची चिंता मिटवायची, व्यथा मिटवायची आहे, भगवंताची कथा गरजेची आहे. आणि त्यातली त्यात ती शिवांची असली तर मग तर बघायचंच काम नाही, कारण शिव शांत आहेत. प्रत्येक विकाराचं निवारण करण्याचं काम भगवान शिवांनी घेतलंय. शिव महापुराणामध्ये असा एकही गोष्ट, असा एकही रोग सांगितला नाही की ज्याच्यावरती उपाय नाही. प्रत्येक रोगावरती उपाय आहे. जर विद्यार्थ्यांना हवं आहे त्याच्यासाठी उपाय आहे, संसारिक लोकांना हवं आहे त्याच्यासाठी उपाय आहे, संतती पाहिजे त्याच्यासाठी उपाय आहे, घरामध्ये एखादा रोगी आहे उपाय आहे. सगळ्यांना आनंदामध्ये बाकीचे देव आठवतात, परंतु जेव्हा शेवटच्या क्षणाला एखाद्याचा जीव जातो तेव्हा फक्त आणि फक्त महामृत्युंजय मंत्रच आठवतो. मग तिथे मधुराष्टक आठवत नाही, तिथे दुसरं काहीच आठवत नाही. ओम त्र्यंबकम यजामहे म्हणा, महामृत्युंजय मंत्र म्हणा, झालं. शेवट शिव आहे. एखाद्याला स्मरणशक्ती चांगली करायची, एखाद्याच्या संसारामध्ये सगळं चांगलं तरी मन दुःखी राहते, सरळ सांगतात बेल पान पाण्यामध्ये टाका किंवा मध पाण्यामध्ये टाका किंवा मध देवावरती अर्पण करा, देवावरती ते जल अर्पण करा, मध टाकलेलं किंवा अत्तर टाकलेलं, इत्र टाकलेलं जल भगवंतावरती अर्पण करा. सांगितलेल्या पद्धतीनं मनाला सुख शांती भेटल्याशिवाय राहणार.